tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की साक्षीने केलेल्या आरोपांमुळे अर्जुनचं संपूर्ण कुटुंब हे खूप टेन्शनमध्ये असतं. तेवढ्यात त्यांना घराबाहेर काहीतरी गोंगाट ऐकू येऊ लागतो, त्यामुळे सगळेजण खूप घाबरतात. अश्विन हा घराबाहेर येऊन पाहतो तर पत्रकारांची फौज आलेली असते आणि ते चैतन्य आणि अर्जुनवर विविध आरोप लावत असतात. तुम्ही त्या साक्षीला असं कसं फसवलं, तुम्ही तिला लग्नाचं वचन दिलं आणि तिची फसवणूक केली, तुम्ही एवढे मोठे वकील आहात, तुमचं समाजात नाव आहे, तुम्ही असं कराल यावर आमचा विश्वासच बसत नाही, असे प्रश्न एकानंतर एक हे सगळे रिपोर्टर्स विचारत असतात. अर्जुन आणि चैतन्य त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात, साक्षी खोटं बोलते, तुम्ही आमचं ऐकून तरी घ्या, ती जाणून बुजून खोटे आरोप लावते. परंतु पत्रकार त्यांचं काहीच ऐकून घेत नाही आणि एकानंतर एक प्रश्न विचारतच असतात. त्यामुळे सायली पुढे येते आणि म्हणते, बस झालं, तुम्ही यांचं ऐकून तरी घ्या, तुम्ही पत्रकार आहात ना, मग तिचं कसं काय खरं मानलं, नाण्याची दुसरी बाजू तरी पहा ना, तुम्ही हे कसं विसरलात की अर्जुन सुभेदार आजपर्यंत एकही केस हरलेले नाहीयेत, त्यांनीच साक्षीच्या वडिलांना पुराव्यासहित जेलमध्ये पाठवलं, त्यांनीच साक्षीचा खरा चेहरा समोर आणला, ती स्वतःला वाचवण्यासाठी असं करते आणि तुम्ही पत्रकार आहात ना, तुमच्याकडे काय पुरावा आहे कधी खरं बोलते आणि आम्ही तुम्हाला नक्कीच पुरावे देऊ, आता निघा इथून, पण तोपर्यंत कोण खरं कोण खोटं हे स्वतः ठरवू नका. तेव्हा पत्रकारांची बोलती बंद होते. अर्जुन आणि चैतन्य सुद्धा त्यांना तेच समजावून सांगतात. पत्रकार तेथून निघून जातात. हे तिघेही घरामध्ये येतात. इकडे साक्षी ही जेलमध्ये येते आणि महिपतला तिने कसं पत्रकारांना काय काय सांगितलं हा व्हिडिओ दाखवते. त्यामुळे महिपत खूप खुश होतो आणि म्हणतो, तू तर डायरेक्ट सिक्सरच मारला ग्राउंडच्या बाहेर, तुला हे सगळं कसं काय कळलं? तेव्हा साक्षी सांगते, तुम्ही मला म्हणाला होतात ना चैतन्यावर विश्वास ठेवू नको, त्यामुळे मलाही संशय आला आणि एक दिवस त्याचा लॅपटॉप उघडा होता, त्यामध्ये मला सगळं सत्य समजलं की तो पंकज म्हणून अर्जुनशी बोलतोय. त्यानंतर त्याच्याकडेच माझा त्याच्या लॅपटॉपमध्ये व्हिडिओ होता हे सुद्धा मला कळलं आणि मग मी हा प्लॅन बनवला, आता मी त्या चैतन्य आणि अर्जुनला जेलमध्ये पाठवणार. तेव्हा महिपत म्हणतो, ही चूक करायची नाही, जर तू त्यांना जेलमध्ये पाठवलं तर तू खोटी आहे हे लवकरच बाहेर येईल. जर एखाद्याला जेलमध्ये पाठवण्यापेक्षा मोठी शिक्षा असेल ती म्हणजे त्याला बदनाम करणं. तू अर्जुन आणि चैतन्याला बदनाम कर, अर्जुनला बर्बाद कर आणि चैतन्याने तर जीवच द्यायला पाहिजे, असं काहीतरी कर. ही कल्पना साक्षीला सुद्धा खूप आवडते. आता मी त्या दोघांना आयुष्यातून उठवणार असं ती ठरवते. चैतन्य अर्जुन हे घरात खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात या दोघांना लोकांचे फोन येतात. लोक त्यांच्यावर आरोप लावतात, त्यांना जाब विचारतात की तुम्ही साक्षीवर असं कसं काय केलं. अर्जुन खूप चिडतो. तेव्हा सायली त्याला समजावून सांगते, तुम्ही असे घरात चिडू नका, आधीच सगळे खूप टेन्शनमध्ये आहेत, अजून टेन्शनमध्ये येतील, तुम्ही ऑफिसमध्ये जा. ही गोष्ट चैतन्य आणि अर्जुनला पटते आणि हे दोघेही ऑफिसला जायला निघतात. इकडे प्रिया ही साक्षीच्या घरी येते आणि साक्षीचं अभिनंदन करते की तू तर खूप भारी प्लॅन बनवला, आम्हाला सुद्धा तुझ्या प्लॅनमध्ये घे. तर साक्षी चिडून म्हणते, तुमची टीम वेगळी, आमची टीम वेगळी, आता मी काय करते ते पहा. असं म्हणून ती एका आपल्या माणसाला फोन करते आणि त्याला अर्जुनच्या ऑफिसची तोडफोड करायला सांगते. इकडे अर्जुन आणि चैतन्य ऑफिसमध्ये असतात. त्यांना लोकांचे फोन येतच असतात की तुम्ही साक्षीबरोबर असं कसं केलं, तिला का फसवलं. तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्याचे काही क्लायंट तेथे येतात आणि जाब विचारतात की आमची केस आम्ही विश्वासाने तुम्हाला दिली आणि आता तुम्ही त्या साक्षीची फसवणूक केली, आम्हाला तुमच्याकडे केस द्यायची नाहीये, आमचे पैसे परत द्या. असं म्हणून हे लोक काहीबाही बोलतात आणि तेथून निघून जातात. अर्जुन चिडून म्हणतो, कालपर्यंत हे लोक हात जोडून आपल्यासमोर यायचे आणि आज कसा जाब विचारताय आपल्याला. तेव्हा चैतन्य म्हणतो, त्या साक्षीचा बाण बरोबर लागलाय, त्यामुळे हे लोक असं करताय. अर्जुन आणि चैतन्याला पुन्हा पुन्हा फोन येतात आणि सगळे लोक त्यांना हात जाब विचारतात. आता काय करावं हा प्रश्न त्यांना पडलेला असतो. इकडे सायली अर्जुनला फोन लावत असते पण अर्जुनचा फोन बिझी येतो. कल्पना म्हणते, त्याला दुसऱ्या लोकांच्याही फोन येत असतील ना, ते खूप टेन्शनमध्ये असतील, काय उत्तर द्यावं हे त्यांना कळत नसेल. सायलीलाही खूप काळजी वाटते. इकडे अर्जुनच्या ऑफिसमध्ये साक्षीने पाठवलेले गुंड येतात आणि आरडाओरडा करू लागतात. ते ऑफिसमध्ये घुसतात. अर्जुन विचारतो, येथे का आलाय तुम्ही? तर ही माणसं म्हणतात, आम्ही समाजसेवक आहोत, तुम्ही त्या साध्या भोळ्या साक्षीला फसवलं, लग्नाचं वचन देऊन तिची फसवणूक केली, तिचा फायदा उठवला, राग तुम्हाला स्वतःला लाज नाही का वाटत स्वतःला वकील म्हणवताना? तेव्हा चैतन्य म्हणतो, तुम्हाला काही खरं माहितीये का? तुम्ही असे खोटे आरोप लावू नका. तर हा माणूस म्हणतो, ए गडकरी, तू तर जीवच द्यायला पाहिजे, तू जाणून बुजून हे सगळं केलं ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, चैतन्य हे जाणून बुजून असं करताय, तू पोलिसांना फोन लाव, मग हे सगळे घाबरतील. तर हा माणूस म्हणतो, कोणाला फोन लावायचा ते लाव. आणि तो आपल्या माणसांना ऑफिसची तोडफोड करायला सांगतो. ही सगळी माणसं ऑफिसची तोडफोड करू लागतात. अर्जुनच्या स्टाफला ऑफिसच्या बाहेर हाकलून देतात. तेव्हा अर्जुन एका माणसाला मारू लागतो तर हा माणूस लगेच अर्जुनवर चप्पल भिरकावण्याचा प्रयत्न करतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि चैतन्याकडे एकही केस राहणार नाही. ते म्हणतील की आता काय करायचं, पण त्याच वेळेस सायली तेथे येईल आणि म्हणेल, एक केस आहे माझ्याकडे, ती मी तुम्हाला देते, मधुभाऊंची केस. ही केस जिंका, साक्षी आणि महिपतचा खरा चेहरा समोर आणा आणि मग तुम्हाला तुमची इज्जत परत मिळेल, सगळ्या केसेसही परत मिळतील. अर्जुन आणि सायली हे दोघे एकत्र येऊन ही गोष्ट ठरवतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.